नमस्कार मित्रांनो, जायकवाडीची आज सकाळची अपडेट आले आहे. तर जायकवाडी धरणात सध्या किती विसर्ग सुरू आहे, त्याचबरोबर जायकवाडी धरण हे सध्या किती टक्के भरले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणाशी संबंधित अपलोड केलेले सर्वच व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पाणीसाठा टी एम सीमध्ये सांगायचं झाल्यास सत्त्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के इतका झाला आहे.
तर जायकवाडी धरणाच्या आज सकाळच्या अपडेटनुसार एकूण पोचतील.
तर त्यातील जिवंत म्हणजेच उपयुक्त पाणीसाठा हा एकाहत्तर पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. तर सध्या जायकवाडी धरणातून सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर सध्या त्र्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के इतकं धरण सद्यस्थितीला भरलेलं आहे. तर ही होती जायकवाडीची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.